नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लवकरच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. घरोघरी नऊ दिवस बहुतेकांचे उपवास असतात, त्यानिमित्त वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ आज मी बनवणार आहे आणि तो म्हणजे दाण्याचे लाडू. पण हे लाडू जरा वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तुम्ही ही पद्धत कदाचित कधी पाहिली नसेल आणि असे लाडू बनवले सुद्धा नसतील. तोंडात टाकता क्षणीच जिभेवर रेंगाळणारे हे लाडू तयार होतात. चवीला इतके भारी लागतात ना की किती खाऊ आणि किती नाही असं होतं. लहान मुलं असो किंवा दात नसणारे वयस्कर असोत, सर्वांनाच खाता येतील इतके हे सॉफ्ट आणि मुलायम होतात. चला मग हे लाडू कसे बनवायचे ते आता आपण पाहूयात. त्यासाठी गॅसवर मी जाडबुडाची कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक कप शेंगदाणे घालते. वजनाने म्हणाल तर हे अडीचशे ग्रॅम शेंगदाणे आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. लाडूची चव ही तुम्ही शेंगदाणे कसे भाजता त्यावर अवलंबून आहे. तर शेंगदाण्याच्या लाडूसाठी शेंगदाणे कसे भाजायचे ते तुम्हाला सांगते. तर काय करायचं, कढईमध्ये शेंगदाणे घालताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि शेंगदाणे गरम झाले की मग गॅस लो करायचा आणि बारीक गॅसवरच सतत हलवत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर शेंगदाणे अजिबात भाजायचे नाही, नाहीतर ते शेंगदाणे वरून भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील. आणि हे शेंगदाणे आपल्याला सतत हलवत राहायचं म्हणजे मग ते सगळीकडून एकसारखे भाजले जातील. शेंगदाणे फार काळपट भाजायचे नाही आणि त्यावर काळे डाग पडू द्यायचे नाही, म्हणजे मग लाडवालाही छान रंग येतो. तर पाच सहा मिनिट भाजल्यानंतर शेंगदाण्याचा चटचट आवाज येऊ लागलाय आणि शेंगदाणे फुटू लागलेत, याचाच अर्थ शेंगदाणे आतून भाजू लागलेत. तर शेंगदाणे छान क्रिस्पी झाली पाहिजेत. तर बघा शेंगदाण्याचा रंग बदललाय, याला अजून जरा एखाद मिनिट आपण भाजून घेऊया. तर बघा पहिल्यापेक्षा शेंगदाणे लालसर भाजले गेलेत. एखादा दाणा तुम्ही खाऊन पहा, म्हणजे मग तो आतून क्रिस्पी झाला आहे की नाही ते तुम्हाला कळेल. आता गॅस बंद करून याला असंच कढईमध्ये दोन तीन मिनिट राहू द्यायचं. कढई गरम असते आणि त्यामध्ये दोन तीन मिनिट असेच शेंगदाणे राहू दिले की मग ते आतून सुद्धा चांगले क्रिस्पी होतात. दोन तीन मिनिटानंतर मी हे दाणे कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, कापडामध्ये शेंगदाणे असे गुंडाळून घ्यायचे आणि हाताने याला असं चोळून घ्यायचं. दोन तीन मिनिटामध्येच बघा शेंगदाण्याची साल निघाली आहे. आता अशा प्रकारचा एखादा झाऱ्या घ्यायचा आणि त्याने असं चाळून घ्यायचं, म्हणजे मग खाली सगळे टरकलं पडतील आणि शेंगदाणे स्वच्छ होतील. सगळ्या शेंगदाण्याची साल मी अशीच काढून घेते. तर बघा कसे पांढरं शुभ्र अजिबात डाग न पडता शेंगदाणे मी भाजून घेतलेत. तुम्ही सुद्धा असे शेंगदाणे भाजून घ्या. आता ह्या शेंगदाण्याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. फार जास्त जाडही नाही आणि फार जास्त बारीकही नाही, असं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा असं एक सारखं रवाळ दळून घ्यायचं. तर आता आपण याला जरा साईडला ठेवून देऊया.
आता त्यानंतर एका बोलमध्ये पाव कप साजूक तूप घ्यायचं. तूप घेताना ते घट्टच घ्या. आता ह्या तुपाला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या विस्करने किंवा चमच्याने याला फेटून घ्यायचं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे किती वेळ याला फेटून घ्यायचं. तर जोपर्यंत तुपाचा रंग बदलत नाही आणि तूप सॉफ्ट आणि पातळ होत नाही तोपर्यंत हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फार काही जास्त वेळ लागत नाही. हवं तर तुम्ही इलेक्ट्रिक ब्लेंडरने सुद्धा हे फेटून घेऊ शकता. तर पाच सहा मिनिट याला फेटल्यानंतर बघा तुपाचा रंग बदलला आहे, चांगलं पांढरं शुभ्र झालं आहे आणि एकदम सॉफ्ट आणि जरा पातळ झालं आहे. आता तुपाला फेटल्यानंतर यामध्ये एक कप पिठी साखर घालायची आणि याला जरा परत फेटून घ्यायचं. तूप आणि साखर एकजीव झाली पाहिजे, म्हणजे मग लाडू खाताना करकर लागत नाही. बघा तूप आणि साखर एकदम छान मिक्स झाले. आता मी काय करते, हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेते आणि यामध्ये आता पाव चमचा इलायची पावडर घालून हे मिक्स करते. इलायची मिक्स केल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केला होता तो सगळा यामध्ये मी घालते आणि आता याला परत सगळं मिक्स करून घेते. हाताने मिक्स करायला याला जरा जास्त वेळ लागला असता, म्हणून मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हलकंसं फिरवून घेतलंय. तर बघा मिश्रण कसं एकजीव झालंय आणि याला चांगलं बाइंडिंग पण आलंय. मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलंय. आता याचे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटेच याचे लाडू बनवायचे, फार पटकन लाडू तयार होतो. तर बघा असं हातावर याला फिरवून घ्यायचं, म्हणजे मग हाताच्या उष्णतेने याला चांगली चकाकी येते. सजावटीसाठी मी याला जरा पिस्ता लावून घेते. तर बघा काय मस्त लाडू आपला तयार झालाय. अशाच प्रकारे बाकीचे लाडू मी बनवून घेते. तर हे लाडू खायला खूप मस्त लागतात, एकदम सॉफ्ट मुलायम होतात, खाताना जिभेवर रेंगाळतात, बनवायला खूप सोपे आहेत. ना पाक बिघडायचं टेन्शन, ना लाडू कडक होण्याची भीती, किती खाऊ आणि किती नाही असं होतं. तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्कीच बनवले नसतील, त्यामुळे एकदा हे करून पहा आणि मला खात्री आहे की तुम्ही प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने शेंगदाण्याचे लाडू बनवाल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.